मुख्यमंत्र्याचा चेहरा जाहीर करा अशी भूमिका कुठेतरी शिवसेनेतर्फे करण्यात येत आहे. काय सांगाल?
तो विषय संपला त्या दिवशी आमच्या MVAच्या मीटिंगमध्ये हा विषय संपलेला आहे. त्यामुळे त्याच्यापेक्षा आता राज्यात जे काही सरकारचं जे संवेदना ज्या संपलेल्या आहेत आणि सरकारमुळे प्रशासनाच्या संवेदना संपलेल्या आहेत, ते प्रश्न आमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. महाराष्ट्राची अस्मिता आणि महाराष्ट्राचं धर्म आणि शिवाजी महाराजांचं हा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा विचाराचा महाराष्ट्र आहे, त्या महाराष्ट्राच्या या विचाराला संपवायला हे सरकार आता कुठेही कमी पडत नाही अशी परिस्थिती आहे आणि म्हणून हे आमची जबाबदारी आहे. त्यामुळे महाविकास आघाडी हा चेहरा म्हणून आम्ही पुढे जातो आहे आणि जनतेचा सपोर्ट आमच्या बरोबर आहे.
परंतु असं असलं तरी नाना, शिवसेनेला ज्याच्या जागा जास्त त्याचा मुख्यमंत्री हा ठराव त्यांना मान्य नसल्याचं दिसतं.
असं आम्ही कुठेही बोललेलो नाही. आमच्या मीटिंगमध्ये, जाहीर मीटिंगमध्ये ते चर्चा झालेली आहे, तुम्ही ऐकलेलं आहे, त्यामुळे हा विषय नाही आहे. राज्यात आता महाराष्ट्रातलं हे भ्रष्टाचारी जे सरकार आहे, शेतकरी विरोधी सरकार आहे, तरुणांच्या विरोधातलं सरकार आहे, गरिबांच्या विरोधात सरकार आहे आणि ज्या काही घटना सातत्यानं महाराष्ट्रामध्ये चाललेल्या आहे, सरकारला त्याची काळजी नाही, अशी जी परिस्थिती आहे. त्यामुळे आमच्या समोर तो पहिला प्रश्न आहे की महाराष्ट्र वाचवता कसा.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.